नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांतीमध्ये तीळ आणि गूळ ह्याचं खूप महत्त्व असतं. आपले सगळेच सण असे असतात की त्या त्या ऋतूमध्ये जे आपल्याला पोषक आहार असतो तेच आपल्या सणात बनवलं जातं. त्याचप्रमाणे हा एक पदार्थ, थंडी बरीच असते आणि तीळ आणि गूळ हे उष्ण असतात, त्यांच्या शरीराला पोषक असे असतात, हाडं मजबूत बनवतात. त्यामुळेच हे असे हेल्दी पदार्थ आपण बनवत असतो. तर चला मी दाखवते. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. माझ्याकडे सफेद तीळ आहेत, पण तुम्ही गावरान तीळ घेतलेत तर उलट ते जास्त टेस्टी असतात. माझ्याकडे सफेद होते म्हणून सफेद वापरले. आणि ते भाजायचे. तीळ भाजायला तसा फारसा वेळ लागत नाही. तीळ असे तडतडायला लागले की समजायचं आपण की छानपैकी भाजलेले आहेत. तीळ मी एकूण 100 ग्रॅम घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आता मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा एक वाटी घेतलेले आहेत, म्हणजेच ते 100 ग्रॅम घेतलेले आहेत. 100 ग्रॅम तीळ आणि 100 ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि आता आपण खरपूस असे भाजायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी सुरुवातीपासून लाडू बनेपर्यंत स्लोच ठेवायची आहे. शेंगदाणे पण अशा प्रकारे भाजतात, त्यांना डाग डाग येतात आणि ते असे साधारण फुटतात. काही काही शेंगदाणे असे फुटतात, तेव्हा समजायचं आपण शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. हे अशा प्रकारचे मी त्याच्या साला काढलेल्या आहेत. तुम्हाला पूर्ण साला काढायच्या असतील तरी चालतील, मी साधारण साला काढलेल्या आहेत. आणि त्यानंतर अशा प्रकारे ते मिक्सरमधून काढलेलं आहे. Mixer on off on off करूनच मिक्सरला लावायचं, कारण डायरेक्ट लावलं की त्याचं तेल सुटून ते चिकट होतं, ते भांड्याला सगळं चिकटतं. आता हे सगळं एका बाउलमध्ये काढलेलं आहे. आता आपण ते तीळ टाकायचे आहेत. तिळाची पण प्रोसिजर तीच करायची, ऑन ऑफ ऑन ऑफ करून मिक्सर लावायचा आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे मी तीळसुद्धा छानपैकी असे दळलेले आहेत. एकदम तीळ बारीक करायचे नसतात, कारण मग ते दाताला असे लागले तीळ तर छान लागतात. हां, ते सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून ठेवायचे.
हे पहा, आता ह्याच्यात काय करायचं, आता आपण ह्याच्यात सुंठ पावडर टाकलेली आहे. एक मोठा चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ ही पोटासाठी खूपच चांगली असते आणि त्याच्यात वेलची पावडर स्वाद छान येण्यासाठी आपल्याला त्याच्यात वेलची पावडर टाकलेली आहे. ते सगळं एकत्र मिक्स केलं. आता गॅसवर एक परत कढई ठेवली आणि त्याच्यात अर्धा चमचा तूप टाकला. कढई थोडीशी तापली, मीडियम गॅस करायचा. कढई तापली की मग तो स्लो करायचा. आणि हे पहा, हे मी गूळ चिरून घेतलेला आहे. आपण हे गूळ 2 वाट्या घेतलेला आहे. 2 वाट्या म्हणजे वजनी प्रमाणात पाव किलो घेतलेला आहे. तर ते आपल्याला वितळवायचं आहे. ह्या पूर्ण गाठी सुटल्या गेल्या पाहिजेत त्याच्या आणि पूर्ण गाठी वितळल्यानंतरच आपल्याला ही प्रोसिजर पुढची करायची आहे. आपल्याला खूप घट्ट असा पाक वगैरे काही करायचा नाही. पाक खूप घट्ट झाला तर ते लाडू अतिशय कडक होणार आणि आपल्याला ते खुसखुशीत करायचे आहेत. गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि आता आपल्याला ते तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता छानपैकी असा खालीवर खालीवर असं करून सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे खालीवर करून सगळं एकत्र करायचं आहे. मी एकत्र करत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमचा एक लाईक माझ्यासाठी प्रोत्साहन असेल. आता हे सगळं थंड झालेलं आहे, बाजूला ठेवून मी थंड केलेलं आहे आणि हाताला पाणी लावून आपण त्याचे लाडू बनवायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे लाडू बनवायचे आहेत. आता मी तुम्हाला एक दुसरा पण लाडू बनवून दाखवते. हाताला पाणी लावायचं आणि अशा प्रकारे दुसरा पण मी लाडू बनवत आहे. अशा प्रकारे आपले सगळे लाडू आता तयार झालेले आहेत आणि ह्या संक्रांतीला असे तुम्ही लाडू करून पहा, कसे झालेत ते मला कमेंट्समध्ये कळवा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.